नमस्कार मित्रांनो, D N A Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाला दिले. त्यामुळे अजित पवार गट हाच राष्ट्रवादी काँग्रेसचा अधिकृत गट मानला जाणार आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयामुळे अजित पवार गटाने एक प्रकारे शरद पवारांना अध्यक्षपदावरून दूर केले. याबाबत शरद पवार यांनी नाराजी व्यक्त करत विधानसभा अध्यक्ष तसेच केंद्रीय निवडणूक आयोगाबाबत वक्तव्य केले. पक्ष व चिन्ह काढून घेणे हा आमच्यावर अन्याय असून पक्ष आणि चिन्हाबाबतचा निर्णय हा सेटलमेंट करून घेतला गेला असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. त्याचबरोबर त्यांनी विधानसभा अध्यक्ष तसेच अजित पवार गटावर देखील हल्लाबोल केला. पक्ष व चिन्ह काढून घेण्याबाबतचा अन्यायकारक निर्णय हा होणारच होता याची खात्री आम्हाला होती, कारण विधानसभा अध्यक्ष यांनी सेटलमेंट करून या अगोदर देखील शिवसेनेच्या बाबतीत एकतर्फी निर्णय दिलेलाच होता आणि त्याचीच पुनरावृत्ती झालेली आहे, अशी खंत शरद पवार यांनी यावेळी व्यक्त केली. पुढे बोलताना ते म्हणाले की आतापर्यंत अनेक निर्णय झाले, परंतु पक्ष आणि चिन्ह दुसऱ्यांना देणे हे या अगोदर कधीच घडलेले नाही. या निर्णयाबाबत आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली असून त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळेल अशी आशा देखील त्यांनी यावेळेस व्यक्त केली.